नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली तुटेना तेरा ऑगस्ट भागामध्ये काय घडलं चला तर बघूया. समरच्या आजीला खूप वाईट वाटतं की सगळे समरचा फायदा घेतात. ती आता ठरवते, काही झालं तरी समरचं लग्न झालंच पाहिजे. नेमकी समरसाठी निकी मुलगी बघते आणि ती आजीला फोन करते. आजी, एक मुलगी आहे आणि आपल्या समरसाठी अगदी योग्य आहे. आता आजीला खूप आनंद होतो. ती ती चालेल चालेल. निकी म्हणते, पण समर? आजी म्हणते, तू त्याची काळजी करू नको, मी त्याला बरोबर तयार करते. तू मुलीकडच्या लोकांशी बोलून घे. निकी म्हणते, ठीक आहे, मी बोलते त्यांच्याशी. आता दोघीजणी मस्त प्लॅन बनवतात. रात्री आजी समरच्या डोक्याला तेल लावून देत असते आणि म्हणते, तू लग्न कर. समर म्हणतो, काही पण आजी, आता ह्या वयामध्ये माझ्याशी कोण लग्न करणार? नाही या तेवढं सोडून बोल, मी नाही लग्न करणार. आता आजी समरला मस्त इमोशनल ब्लॅकमेल करते आणि रडत म्हणते, तू माझ्यासाठी एवढी छोटीशी गोष्टही करू शकत नाही का? समर म्हणतो, लग्न ही छोटीशी गोष्ट आहे आजी? आजी म्हणते, हो छोटीशीच गोष्ट आहे आणि सगळेच करतात, तशी तू पण कर. समर म्हणतो, मी लग्न करणार नाही. आजी म्हणते, का नाही करणार? तो म्हणतो, अगं कोण तयार होणार माझ्याशी लग्नाला? आजी म्हणते, तू आधी मुलीला भेटायला तयार हो, मग भेटेल मुलगी. पदर तोंडाला लावते आणि रडायला लागते. तो डोक्याला हात लावून म्हणतो, भेटतो मी त्या मुलीला. आजी निकीला फोन करून म्हणते, तो तयार झाला, बोल त्यांच्याशी. आता निकी स्वानंदीच्या बाबांना फोन करते आणि समरबद्दल सांगते. त्यांना हे स्थळ खूप आवडतं. ते रोहनजवळ बोलतात आणि म्हणतात, मुलगा खूप चांगला आहे, पण मला नाही वाटत स्वानंदी तयार होईल. तो म्हणतो, ताईला तयार करायची जबाबदारी माझी. त्याचे बाबा म्हणतात, अरे वा क्या बात आहे, ठीक आहे मग. आता रोहन किचनमध्ये जातो आणि आजीसारखा तो पण स्वानंदीला इमोशनल ब्लॅकमेल करतो. तो म्हणतो, ताई माझं तर लग्नाचं वय झालं ना, लग्न झालं पाहिजे. स्वानंदी म्हणते, हो हो तू कर ना लग्न. रोहन म्हणतो, नाही, तुझं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. मलिका अंशुमनला म्हणते, समर सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, सोन्याचं अंड देणाऱ्या कोंबडीला कापायची नसते. रोहन आणि बाबा स्वानंदीला आग्रह करत असतात. स्वानंदी म्हणते, मी लग्नाला तयार होईल, पण मुलगा मुलगा कुठून आणायचा? माझ्यासाठी काय आकाशातून उगवणार आहे का मुलगा? बाबा म्हणतात, आहे एक मुलगा, तू त्याला आधी भेट आणि मग ठरव लग्न करायचं की नाही ते. स्वानंदी म्हणते, तुम्ही दोघांनी माझ्यासाठी मुलगा बघितला आहे का? आता दोघंजणं एकदम म्हणतात हो. स्वानंदीला मनातून खूप आनंद होतो आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. समरला आवरायची तयारी आता आजी आदिरावर सोडते आणि निकिताला फोन करते आणि म्हणते, निकिता वेळ आणि जागा लवकर ठरव. आता आदिरा समरला छान तयार करते आणि म्हणते, आता हँडसम दिसतो, मुलगी लगेच पसंत करेल. आजी त्याची दृष्ट काढते.
निकी आणि समर भेटतात. निकी म्हणते, छान दिसतोस. समर म्हणतो, काही पण ना, तुमचं काय चाललं तेच कळत नाही आहे. निकी म्हणते, आणि कळून घ्यायची गरज पण नाही, चल माझ्याबरोबर. समरला भेटण्यासाठी स्वानंदी एका हॉटेलमध्ये पोहोचते. ती वेळेच्या पहिले आल्यामुळे ती वाट बघत असते. तिचं लक्ष सारखं दाराकडं असतं. तो आतमध्ये येतो आणि स्वानंदी गडबडते. ती आता वॉशरूममध्ये निघून जाते आणि निकी तिला शोधत असते. समर म्हणतो, अरे ही निकी कुठे गेली? तो तिला शोधण्यासाठी जातो. वॉशरूम बघून म्हणतो, अरे इथे आहे का? मुलगी बघणार म्हटल्यावर तो पण खूप खुश असतो आणि सगळं निकी आपल्यासाठी करते, त्यामुळे तो खूप इमोशनल होतो आणि दाराबाहेर म्हणतो, डार्लिंग I love you. हे स्वानंदी ऐकते आणि हळवी होते, कारण हे ऐकण्यासाठी तिचे कान आतुर झालेले असतात. ती आता दाराजवळ जाते आणि दाराला टेकून उभी असते. तिच्या डोळ्यातून घळाघळ पाणी वाहतं आणि दाराला बाहेरच्या बाजूने समर टेकून उभा असतो. पण मलिकाला कळतं की समर मुलगी बघायला गेला. ती अंशुमनला म्हणते, एवढं वर्ष झाले मी याचं लग्न होऊ दिला नाही आणि आता पण त्याचं लग्न नाही झालं पाहिजे. ही मालिका तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.